पिंटूशेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक चांगली गाडी झाली, आपला वजीर आणि सोबतच वजीर होता आणि एक चांगली गाडी झाली, एक आज गुलालासाठी पात्र ठरला, काय सांगाल?
सांगायचं एवढंच की गाडी एकदम मैत्रीपूर्वक झाली. आणि आपला नाव होता पहिले घरच्या गाडीचा, स्वतःच्या गाडीचा एक गोंड्यावर.
बरोबर.
तर स्वतःच्या गाडीला जोड न झाला म्हणून आम्ही नाव ओपन केला. ओपन केल्यानंतर पप्पूशेठ पाटील मांगरुल यांनी नाव ताबडतोब फिरवला आणि मग गाडी झाली.
नक्कीच दादा, आज एक गुलाल झाला आणि आजच्या मैदानाचं सांगायचं झालं तर जेव्हा जेव्हा खिडकाळी मैदानामध्ये आपला वजीर येते एक नक्कीच चांगला गुलाल घेत असतं, काय सांगाल?
खिडकाळी मैदान म्हणजे आपला पारंपरिक आणि जुना मैदान आहे आणि तिथं आपला वजीर कधी म्हणजे हा गुलालाचाच मैदान आहे आपल्यासाठी आणि तिथं आपला गुलाल 100% होणारच, होतोच.
हा. 100% नक्कीच दादा, आजच्या या मैदानाबद्दल काय सांगाल? कारण का एक चांगला मैदान भरवलंय आणि पाठी पण त्यांनी चांगली केली आहे, काय सांगाल?
खिडकाळीची फाटी एकदम म्हणजे बैलांना पळण्यासाठी एकदम जबरदस्त फाटी आहे आणि त्यांची मेहनत, खूप मेहनत घेतात ते लोक. आणि म्हणजे असं नाही की 8 दिवसात अड्डा ठेवतात, ते एक महिन्यात किंवा 15 दिवसात असाच अड्डा ठेवतात आणि मेहनतीने फाट्या बनवतात आणि बैलांना पळण्यासाठी योग्य असं रान बनवतात ते आणि बैल एकदम जबरदस्त पळतात तिथे.
शेठ, आता बघा हा वजीर ना एकदम टॉप स्पीड लावतोय. जसं अगोदर आपण बघायचो ना वजीरकडं की एकदम खरोखर टॉप स्पीड मध्ये पळतोय, तो स्पीड आता पुन्हा एकदा आपल्या वजीरचा बघायला भेटलाय, कसं काय?
आता तो तो वजीरचा स्पीड म्हणजे त्याला ज्या काही मागच्या वर्षी तो म्हणजे बॅकफुटला गेला होता ना, आज तो पुन्हा म्हणजे टॉपवरती आलाय आणि टॉपमध्येच पळणार आहे आता तो पण, कारण त्याला ते करून दाखवायचं.
100%.
लोकांनी त्याला कोणी पायरे देत नव्हते किंवा त्याच्या त्याच्या विरोधात शर्ती केला जे आता पण म्हणजे मैत्रीपूर्वक शर्यत झाली, पण आम्ही पायऱ्यामध्ये पण पळालेलो आहे.
बरोबर.
पण त्यांनी पण एक त्या हिशोबाने नाव फिरवला, पण एकदम मैत्रीपूर्वक आणि भावाभावांची शर्यत झाली.
दादा बघा, आज आपण एवढं सगळं नाव करताय, कुठं ना कुठं तरी पैऱ्यांच्या टायमाला पण आपल्याला वाटत होतं, कारण का पिंटू शेट बोललं तर प्रत्येक मैदानात जाणार आणि भले शर्यत झाली तर गुलाल, नाहीतर अख्ख्या दिवसभर बिनजोडला नाव असतंय, काय सांगाल?
मग आज पण तसंच झालं असतं, कारण का मी नाव ओपन नसता केला तर कोणी जोड झाला नसता आणि पुन्हा घरी जायला लागला असता. पण आम्ही पण खेळाडू आहे, आम्ही खेळ खेळतो आणि खेळ खेळून दाखवतो.
हा.
कारण का मी आज ओपनला नाव दिला होता, पण गाडी काढली होती घरची, पण पायरा होता माझा, मी पहिलेच पायरा करून आलेलो. पण असं होतं की लोकांना कन्फ्यूज करायचं होतं मला पण, कारण लोक आपल्याशी त्या पद्धतीने वागतात, आपण पण त्या पद्धतीने वागायचा.
हा. दादा
पण आज ते घडलं, कारण का मी घरची गाडी घेऊन गेलो होतो, लोकांना वाटलं होतं की घरचीच गाडी हाकलणार, पण माझी घरची गाडी असती तरी गुलाल झाला असता. ही माझी 100% खात्री आहे माझ्या वजीरवर.
नक्कीच दादा, आज बघतोय आपण म्हणजे वजीरच्या आशीर्वादाने आपण तीन तीन नंदी, आपला रायफल असू द्या, शार्दूल असू द्या, प्रत्येकाला एक नंबर मध्ये नेऊन ठेवलाय. कोणता पण बैल घाला, कोण कुठून पण घाला, चांगलं पलतंय.
बघा, आपली आपली तेवढी नियत साफ आहे. माझ्या गोठ्यामध्ये कुठला पण नंदी आला तरी तो एक नंबर मध्येच पळणार. कारण का आपल्या मनामध्ये कुठल्याच नंदीबद्दल पाप नाहीये. मी प्रत्येक नंदीला चांगलाच बघतो आणि चांगल्या याच्यामध्येच त्याला सन्मान करतो म्हणजे. पण काही लोक आपल्याला ट्रॉल करतात, पण जाऊ दे, आपला नंदी आहेच त्यांना दाखवायला, तर तो दाखवतो.
बरोबर आहे दादा, बोलून दाखवण्यापेक्षा आपल्या नंदीनी करून दाखवलेलं किती पटीने तरी चांगलं असतं. काय सांगाल?
चांगलंच आहे ना, आणि तो करून दाखवतोच. आज शार्दूल पण आहे ना, शार्दूल पण आज मी स्वतःचीच गाडी खेळणार होतो, पण समोरून पायरा आला होता, म्हटलं चला तुमचा आहे ना, तुम्हाला रिटर्न जाऊ देणार नाही, पण गाडी जरूर काढणार.
पण दादा असं म्हणजे काय का म्हणजे कन्फ्युज करताय की घरची गाडी दाखवली आणि सोबत आपल्याला वजीर निघला?
कारण लोक कम्प्यूज करतात आपल्याला.
हा.
माझ्याकडे कंपोज करायला माझ्याकडे आहेत ऑलरेडी.
मग तसं असेल तर तुम्ही चार चार बैल पण एकदम घेऊन जाऊ शकता.
हा, मग मागच्या वेळेस मागच्या खिडकालीला मी तीन बैला पण खाली घेऊन गेलो होतो. मग झुपला रामाशेठ.
म्हणजे मित्रांनो हा. नक्कीच रामाशेठ आणि वजीरची गाडी एकदम टॉप स्पीड लागली.
आणि पुन्हा बघायला भेटेल ती आणि टॉपमध्येच बघायला भेटेल.
कधी आपल्याला बघायला भेटेल की ही गाडी?
फक्त रामाशेठला थोडीशी दुखापत झाले, त्याच्यामुळे रामाशेठ सुधारला की गाडी बघायला भेटेल तुम्हाला.
दादा पुन्हा एकदा त्याच थाटात पिंटू शेट आपल्याला बघायला भेटतं. खरं तर श्रेय जातं संपूर्ण वजीरला. आज वजीर एवढं सगळा रिकव्हरी केली, म्हणजे काय नक्की झालं होतं वजीरला त्या टायमाला की जे आज तुम्ही ती संपूर्ण कसर भरून काढली आणि आज वजीर पुन्हा एकदा त्याच धमकीमध्ये पलायला लागला?
काय असतो माहिती का, हा ऊन पावसाचा खेळ आहे. कधीतरी उन्हाला कधीतरी पावसाला सर्व भोगावा लागतो आणि तोच त्याच्या म्हणजे वाट्याला होता आणि आज तो टॉपमध्ये झाला आणि टॉपमध्ये राहणार.
100%. दादा तुम्ही आता बोलला उन्हाळा आणि पावसाला असतो, कुठेतरी उन्हाळा निघून गेला, पावसाला आला, पण उन्हाळ्यामध्ये जे काय बघायला भेटलंय तो क्षण काय होता आणि ते म्हणजे पैऱ्यांबद्दल नकार किंवा इतर काही गोष्टी काय म्हणजे तो टाइम होता?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या जवळचीच माणसं आपल्याला ओळखायला आली. कारण का आपल्या जवळ वेगळं बोलतात, कुठेतरी वेगळं करतात, जसं झालं असं आहे. पण मी कोणाच्या वाट्याला जात नाही.
हम्म.
माझ्या वाट्याला कोणी लागलं तर मग तो तो माझा हाच बघून घेतो वाघ.
बरोबर आहे. पिंटू शेट, महादेवाच्या नंदीवर तुम्हाला खूप जास्त विश्वास आहे. आज त्याच विश्वासावरती उतरून उतरून आपला म्हणजे नंदी पुन्हा एकदा त्याच प्रमाणे रिकव्हरी वगैरे करायला लागला आणि तो स्पीड म्हणजे जो अगोदरचा होता ना तो पण एकदम द्यायला लागला. पण याच्यामध्ये म्हणजे काय सांगाल, कोणी एवढी मेहनत केली या नंदीला पुन्हा एकदा त्याच जोशात त्याच जोमात आणण्यासाठी आणि या पोरांची मेहनत काय होती त्याच्यामागे?
पोरांची सर्वांचीच मेहनत आहे आणि स्वतः तुम्हाला सांगतो, मी स्वतः बैलांकडे बघतो, सर्व शेण काढण्यापासून स्वतः मी करतो.
हम्म.
स्वतः म्हणजे एका मुलाप्रमाणे त्याला मी जपतो, स्वतः मेहनत करतो सर्व.
बरोबर.
आणि आमचा लकी भोईर आहे, याची पण खूप मेहनत आहे. सकाळी येऊन म्हणजे रोज मेहनत करतो तो.
बरोबर.
बाकी सर्व टीम आमची जी आहे ना, म्हणजे सुकापूरची आमची पोरं आहे ती, केतन आहे, तो भावेश आहे, सिद्धेश आहे, सर्व सर्व पोरं येतात, सर्व करतात, सर्व एकदम मस्त मेहनत करतात. आणि आमच्या गावातली पण सर्व पोरं आहेत ना, जेवढी पण तुम्हाला दिसतात ना तेवढी वजीरसाठीच आहेत आणि वजीरचे फॅन आहेत ते.
दादा, उंबरलीचं नाव आता महाराष्ट्रभर झालंय, पण भारतभर करायची इच्छा म्हणजे प्रत्येकाला वाटतं का व्हावा, त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी तीन फेऱ्याला मध्ये पण असं जावं वाटतंय. खूप सारे फोन येतात पण तुम्ही सध्या तीन फेऱ्यामध्ये दिसत नाही.
मला घाटावरनं पण रोजचे फोन असतात, असे नाही की रोज फोन, मी खोटं बोलत नाही, तुम्हाला सांगतो, सत्य सांगतोय की मोठ्या मोठ्या लोकांचे फोन येतात, पण मला घाटावरचा म्हणजे आपल्या ऍक्च्युली बैलालाच प्रवासच सहन होत नाही. मी तुम्हाला रिअल सांगतोय, बैलाला प्रवास सहन होत नाही, त्याच्यामुळे मी घाटावर जाण्याचा हेच करत नाही, नियोजनच करत नाही. कारण का जो मुंबई मला घाटावरचं ते आवडतच नाही. पहिली गोष्ट मला मुंबईचा खेळ आवडतो, बिनजोड क्षेत्र आहे आपलं, झालं पटकन तर तीन फेरे पालायचा आणि त्याच्यामध्ये कसा इथून बैल घेऊन जायचा, बैलाला प्रवास सहन होत नाही आपल्याला आपल्या, त्याच्यामुळे मी त्याला मागच्या वर्षी घेऊन गेलो होतो ना, बैल लगेच बॅकफुटला जातो.
दादा बरोबर, मागच्या टायमाला पण घेऊन गेलेला कुठेतरी पहिला फेरा एकदम चांगला पडला तो, त्याच्यानंतर इकडे आल्यावर सर्दी वगैरे अशा गोष्टी पण होत असतात बैलाला.
त्याला प्रवासच सहन होत नाही. तुम्हाला काय बोलतो मी, प्रवासच सहन होत नाही, त्याच्यामुळे तो 2-3 दिवस खात नाही, पित नाही, काहीच करत नाही.
काय सांगाल, आज आपण बघतोय संपूर्ण भारताला ज्या नंदीने वेड लावला असं सप्त हिंदकेसरी मोठा लक्ष, तुम्ही जुने जाणते चकडेस्वारात, तुम्ही या गोष्टी पण बघितलेल्या, लक्षाला पलताना बघितलेल्या, तो नंदी आज आपल्यामध्ये नाहीये, कशा प्रकारे श्रद्धांजली देताय त्याला?
पहिले तर तुमच्या मार्फत मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, कारण लक्ष लक्ष म्हणजे आज नाही होणारा असा म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला देव होता तो, आणि असा बैल पुन्हा घडणे शक्य नाहीये.
बरोबर आहे. आणि नक्कीच आपल्या शार्दूल वजीर रायफल ग्रुप कडनं आपल्या सप्त हिंदी केसरी मोठ्या लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली असणार आहे. बघा संपूर्ण टीम आहे, एवढी सगळी मेहनत करताय म्हणून आज पिंटू शेटचं नाव कुठेतरी उंचावत चाललंय. नक्कीच मालकाची नीतिमत्ता पण चांगली पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपले नंदी एकदम टॉपला जाताना बघायला भेटेल. शेठ, आजच्या गुलालासाठी शुभेच्छा, असंच नाव करत राहा. बॅकफूट कुठेतरी मागे गेला आणि पुन्हा एकदा आपला सूर्याचा किरण दिसायला लागलाय. वजीरला एकदम टॉपचं नियोजन करून टॉपमध्ये ठेवणार अशी अपेक्षा करतो आणि धन्यवाद देतो आजच्या गुलालासाठी.
तुमचं पण आभार आहे.
मित्रांनो, आपण आता बघतोय वजीरचे सुट्टीमेकर तसेच नियोजनाचा बादशाह आणि इकडे आपला रुपेश दादा आहे. तर नक्कीच एक चांगलं नियोजन केलं. शेठ नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. किरण पांडुरंग मारपे.
शेठ, सुट्टीला म्हणजे कशा प्रकारे आपला वजीर म्हणजे बघा एकदम अग्रेसिव्ह, एकदम रागीट असं नंदी, पण सुट्टीला कसं काय असतो वजीर?
सुट्टीला तो मी बारीक होता तिथून मीच सोडतो त्याला, तो माझ्या हातात आल्यावर बरोबर शांतच राहतो.
म्हणजे एवढा रागीट नंदी तुमच्या हातात आल्यावर कसं काय शांत होतो?
पहिल्यापासूनच मी त्याला सोडतो ना, तिथून मी त्याला कधी असं धरायला जायचंच नाही, टायमावर सुट्टीवर जातो.
हम्म. हा, आता आपण बघू शकता एकदम म्हणजे असा रागीट असतं, मग तो सुट्टीला गेल्यावरती बघा एकदा त्याला म्हणजे हुशार बोलायची हे असतं, उत्सुकता असतं, त्याच्यामध्ये तुमच्या हातात नसतं. मग एक असं वाटत नाही का कधीतरी झटकन सुटून जाईल. आणि खरं म्हणजे जो सुट्टी मेकरचा मेन रोल असतो ना की हुशार बोलल्याची बोलल्या ती एक थाप पडली पाहिजे आणि त्याच्यानंतर जो नंदी स्पीड लावतो ना तो तुमच्या हातात असते.
नाही सुटणार.
एक सेकंद जर लेट झाला तरी पण इकडे यायला लेट होते. काय सांगाल?
तो कधीच माझ्या हाताला लेट नाही झाला होता.
हा, सुट्टीला याच्या आता तुम्ही बरेचसे नंदी सोडले असेल, सुट्टी केली असेल, पण याच्यामध्ये काय तुम्हाला एक वेगळं पण जाणवतं?
वेगळे पण म्हणजे तो ज्या वेळेला असा रिवाज झालता ना त्यावेळेला भरपूर जण त्याच्याशी शर्ती केल्या.
हम्म. बरे म्हणजे दादा जेव्हा पडता काल असताना लय लोक ट्रोल करतात, पण त्या कालामध्ये पण तुम्ही कुठेतरी हिंमत हारलं नाही आणि गुलाल पुन्हा एकदा त्याला त्याच फॉर्म मध्ये घेऊन आलं, काय सांगाल?
म्हणजे आता सर्व पोरांची साथ आहे.
नक्कीच नक्कीच. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल, पुन्हा एकदा आपला वजीर त्याच फॉर्म मध्ये बघायला भेटतंय आणि खरंच श्रेय जाते जे नियोजन करते असतात त्यांना. आज पुन्हा एकदा तोच तोच स्पीड आपल्याला बघायला भेटला, काय सांगाल?
नक्कीच गेल्या अड्ड्यात आपला गाडी पडलेली तर सगळी पोरं नाराज झालेली.
हम्म. हम्म.
कोणालाच आजचं नियोजन माहिती नव्हता, कुठला बैल आहे कुठला आहे, म्हटलं घरची गाडी आहे.
हम्म.
मग अचानक हा बैल काढला, गुलाल झाले आणि महेश शेटची आपली गाडी होत नाही, मैत्रीपूर्ण शरद झाली आणि पप्पू शेटची पण आपली पहिल्यांदा शरद झाली, एकदम मैत्रीपूर्ण शरद झाली.
दादा बघा, तुम्ही वजीर सोबत नेहमी असता, त्याचं नियोजन करता, खूप काही गोष्टी तुम्ही अनुभवल्यात. पडता काल त्याचा एकदम डार्क होता, आता उजेडात पुन्हा एकदा त्याच सूर्याची.
पडता काळ म्हणजे शिकायसारखं खूप आहे. एक वेळ होता या बैलाला कोणी बैल देत नव्हते आणि आता पळायला लागला तर रोजचे 10-12 फोन येतात, बैल द्या बैल द्या.
हम्म.
आणि दुसरी एक आहे, आमचे दोन नंदी आहेत, शार्दूल आणि रायफल.
हम्म.
आज पण त्यांना पायऱ्या द्यायला लोक नकार करतात, सगळे म्हणतात आम्हाला वजीर द्या, पण त्या बैलाला कोणी बैल देत नाही, मागितले का ते त्याला इग्नोर करतात.
हम्म. दादा बघा, असंच असतं हा खेळ, पण काय सल्ला देणार तुम्ही की बघा ते नंदी पण एक नंबर मध्ये पळतात, एक नंबर दोन नंबर चांगले.
नक्कीच आज शार्दूल म्हटलं तर त्यांनी एक काळ गाजवलेला आहे मुंबईत.
हम्म.
आम्ही लोकांना बैल देतो तर त्याला पण द्यायला पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.
दादा, आता तुम्हाला बरेच लोकांनी पैऱ्याला नकार केला, ते पण कॉल करतात, मग त्यांना तुमचं काय म्हणजे म्हणणं असतं?
नाही, आम्ही ठरवलं यावर्षी बैल आतून पळवायचा आणि सगळ्यांना बैल देणार. आज कोलीकोपरचा वजीरवाले मागच्या वर्षीपासून बैल मागत होते, त्यांची इच्छा पूर्ण केली, सगळ्यांना बैल भेटणार.
हम्म.
आज महेश शेटची आमची गाडी झाली आहे, उद्या पैऱ्यात पळणार.
100% दादा. आज बघा म्हणजे कुठून कुठेतरी पब्लिकला पळवत होता, परत आतून पण टाकला.
म्हणजे आमची गाडी पडली, एक आम्हाला शिकायला भेटला. आतून टाकला तर त्या बैलाचा स्पीड आम्ही एक अभ्यास केला आणि पब्लिकनी म्हणून ठरवला पिंटू शेटाने मी की बैल आतूनच पळवायचा.
हम्म. बरोबर आहे. अगोदर आतून पळवला, नंतर परत पब्लिकनी पळवला, परत आतून पळवला आणि पुन्हा एकदा आपल्याला तोच जो अगोदरचा स्पीड होता तो बघायला भेटला.
हा.
नियोजनकर्त्यांचं खूप सारं अभिनंदन असेल दादा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल आणि आजच्या या गुलालासाठी शुभेच्छा तुम्हाला.
नक्कीच तुझा पण मी एक धन्यवाद बोलतो, इंटरव्ह्यू घेतली, आमची मुलाखत घेतली.
धन्यवाद दादा.